नमस्कार मित्रांनो, मी विकास, पुन्हा स्वागत आहे आपलं ओढ नात्यांची आपल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण आहोत सप्तशृंगी गडावर, वणीच्या सप्तशृंगी गडावर. आणि आज स्पेशल दिवस असा आहे की आज आहे अमिताचा वाढदिवस. लास्ट वाढदिवस तिचा सेलिब्रेट केला होता आपण जेजुरी गडावर आणि त्यानंतर आज सप्तशृंगी गडावर सेलिब्रेट करणार आहोत. तिला कल्पना नाही या गोष्टीची. आपण केक अवेलेबल करून घेतला आहे गडावर, कारण गडावर केक असणं एवढं पॉसिबल नाही आहे, कारण सप्तशृंगी गड बराच उंच आहे आणि या गडावर तिला वाटलं नव्हतं की आपण केक वगैरे काय आणू. आपण जस्ट मी तिला बोललो की आपण वाढदिवस तुझा सप्तशृंगी गडावर सेलिब्रेट करू, देवाचं दर्शन घेऊ. तर आपण केक अरेंज केलं आहे आणि चला तिला सरप्राईज देऊया आपण. या ठिकाणी असं मी केक घेऊन आलो आहे आणि आता आम्ही त्याला सरप्राईज देऊया आणि तिची रिॲक्शन पाहूया. सो ही रूम आहे. Happy birthday.
Cake आणला.
येस.
कुठे भेटला केक?
आपण अमिताला दिलंय खूप मोठं सरप्राईज आणि सप्तशृंगी गडावर आपण.
अरे वा, पण मला हे सांगा, भेटला कुठे केक?
अरे आणला यार, तिला काय टेन्शन घेतेस. सो अमिताचा वाढदिवस केक कापल्याशिवाय कसं सेलिब्रेट करणार? आपण सप्तशृंगी गडावर केक शॉप शोधून काढला आणि अरेंज केलेला आहे आणि केक काटे भी बर्थडे कैसे हो सकता है यार.
मला वाटलं नव्हतं की इथे केक मिळेल ऍक्च्युली.
सो मित्रांनो, आज आपण अमिताचा वाढदिवस केक कापून सेलिब्रेट करणार आहे आणि उद्या आई साहेबांचं दर्शनही घेणार आहे. तर बर्थडे गर्लचा आज चला केक कटिंग करूया.
Thank you for the cake.
last आपण केक कापला होता आपण जेजुरी गडावर आणि यावेळेस आपण बर्थडे सेलिब्रेट करतो अमिताचा सप्तशृंगी गडावर.
जेजुरीला. ऍक्च्युली तिथे हा
तुला अपेक्षा होती का? चल केक ओपन करून बघ, तुला आवडतो का केक ते सांग.
actually wow, my favourite rasmalai.
वा, आणि नावही लिहिले आहे अमिताचं.
आणि हार्ट पण आहे.
हो,
Wow, thanks.
कसं वाटलं surprise?
Actually छान वाटलं. मुळात आपण लास्ट टाइम जेव्हा जेजुरीला गेलेलो तेव्हा तिथे मी केक शॉप बघितला होता, तेव्हा मला वाटलंच होतं तुम्ही केक आणाल, बट इथे कुठेच केक शॉप नव्हतं. कुठून आणला काय माहित.
<laughs> अरे तुझ्यासाठी काय पण.
जसं लास्ट टाइम माझ्यासाठी कॅडबरी चॉकलेट ट्राय करत होते. <laughs>
थोड्या वेळात आपण अमिताचा वाढदिवस सेलिब्रेट करणार आहोत. अरे
जर मला सांगितलं असतं तर मी थोडी तयारी तरी केली असती यार,
अरे यार, सरप्राईज का सांगून देतात का असं काय असतं का थोडे.
मस्त साडी नेसली असती, पण ठीक आहे आता.
फायनली मित्रांनो, वाढदिवस सेलिब्रेट करायची वेळ आली आणि आता सायंकाळ बी होऊन गेलेली आणि फायनली आपण बर्थडे गर्लचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत सप्तशृंगी गडावर. तर ready birthday girl, birthday surprise कसं वाटलं आणि असा दिवस कसा गेला तुझा?
मस्त, छान. जे आज तुम्ही म्हणजे सरप्राईज म्हणून मला या वणी गडावरती आणून केक कापला ते एकदम मस्त वाटलं.
आणि असा पूर्ण दिवस कसा गेला तुझा?
छान गेला, एकदम इंटरेस्टिंग गेलाय खूप. <laughs> मी सांगू शकत नाही.
तर आता स्टार्ट करायचं बर्थडे. वेट, बर्थडे गर्लचा केक कट करूया.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Amita, happy birthday to you. असा काही आता आपला बर्थडे गर्लचा वाढदिवस सेलिब्रेट झाला मित्रांनो, खूप छान वाटलं. आणि आज तिचा दिवस आम्हाला मला स्पेशल करायचा होता आणि आई जगदंबेचं दर्शनही होणार आहे आणि सोबत बर्थडे आम्ही सेलिब्रेट केलेला आहे.